आहे. माझ्या कवितेचे नाव कणा. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी? ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी? कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून. क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगा माई पाहुणी आली, गेली घरटत राहून. गंगा माई पाहुणी आली, गेली घरटत राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विजली, होते नव्हते नेले. भिंत खचली, चूल विजली, होते नव्हते नेले. प्रसाद म्हणून पापण्यांवरती पाणी थोडे ठेवले. प्रसाद म्हणून पापण्यांवरती पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसे नकोत सर, जरा एकटेपणा वाटला. पैसे नकोत सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून लढ फक्त म्हणा आणि लढ फक्त म्हणा.